Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी येथे जश्ने ईद हा मुस्लिम बांधवांचा सण हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाच्या निमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चामोर्शी येथील जामा मस्जिद येथे परचम कुशाई ध्वजारोहण मस्जिदचे सेक्रेटरी लतीफ खान यांच्या हस्ते पार पडले. नातचे वाचन करीत जामा मस्जिदपासून बाजारपेठ मार्गे शहाबाबा यांचे दर्गापर्यंत जुलूस रॅली काढण्यात आली. यावेळी हाफिज मनसूर आलम यांनी सर्व भारतीयांसाठी अमन व शांतीसाठी प्रार्थना केली. यावेळी आमदार डॉक्टर होळी यांच्यातर्फे हत्ती गेटवर सरबतचे आयोजन करण्यात आले. मस्जिदमध्ये कुराणखानीचे आयोजन करण्यात आले. रॅलीत लहान मुलांनी चॉकलेट, खजूरचे वाटप केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नियाजुद्दीन खान, रिजवान शेख, मौलाना मुखबीर रजा, फिरोज खान, अफजल खान, अर्शद खान, रियाज शेख, नाझीम शेख, हाफिज सय्यद, शाकीर शेख, साजिद शेख, बादशाहभाई, फैयाज शेख, अरमान खान, कामरान खान, निहाल शेख, अली रजा, अमजद पठाण यांनी अथक परिश्रम घेतले. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, gadchiroli.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.